नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा विशेष केसर पिस्ता shrikhand आणि त्याचबरोबर बराच वेळ टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवलेल्या आहे. नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्ससह रेसिपी शेअर केली आहे आणि माझे अनुभवसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 लिटर दही घेतलं आहे. तर हे घरीच लावलेलं दही आहे. असं योग्य पद्धतीने दही कसं लावायचं याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. अगदी मस्त चाकूने कापलं जातं, एवढं घट्ट आपलं दही तयार होतं. तर 1 लिटर दह्यापासून आपला पाव किलो चक्का तयार होतो. अशाच प्रमाणामध्ये तुम्ही दही सेट करून घेऊ शकता, तुम्हाला किती चक्का हवा आहे त्यानुसार. आता एक सुती कापड किंवा असा पंचा घ्यायचा, यामध्ये तयार केलेलं 1 लिटर दही टाकायचं आहे आणि हे आता आपल्याला चांगलं निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला आपला चक्का छान असा तयार होईल. तर चक्का करण्यासाठी काय करायचं, आधी हे दही व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे, घट्ट अशी गाठ बांधायची आणि एक बाऊल ठेवायचा खाली, त्यावर एक चाळणी आणि त्यावर हा बांधून घेतलेला चक्का टाकायचा आहे किंवा ठेवायचा आहे. हवं असेल तर तुम्ही बेसिंगला जो नळ असतो आपला किचन ओट्याच्या बेसिंगला, त्यावर हा चक्का बांधून ठेवू शकतात, पण त्यावर बऱ्याचदा चिलटे पण बसतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे चक्का आंबट होण्याची शक्यता असते. त्यामुळे महत्त्वाची टीप आहे की हा जो चक्का आपण बांधून ठेवलेला आहे तो असा वरती त्यावर एक ताटली ठेवायची आणि एक वजनदार असं भांडं ठेवायचं आहे. मी या ठिकाणी बत्त्या ठेवून घेतला आहे, जेणेकरून यातलं सगळं पाणी निघायलाही मदत होते आणि हे संपूर्ण जे भांडं आहे ते आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जातं आणि आपला चक्का बिलकुल खराब होत नाही, आंबट होत नाही. त्यामुळे महत्त्वाची इथे ही टीप आहे, हा जो चक्का आहे तो फ्रीजमध्ये ठेवायचा निथळवण्यासाठी. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेस हा चक्का फ्रीजमधून काढायचा, खालीवर हा चक्का करायचा, जेणेकरून यामध्ये राहिलेलं सगळं पाणी निघून जायला मदत होते. 5 ते 6 तासामध्ये यातलं सगळं पाणी निघून जातं किंवा तुम्ही रात्रभरासाठी जरी हा फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालेल. हे बघा, छान हा निथळलेला आहे. आता आपण हा सोडवून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परफेक्ट असा क्रीमी आपला चक्का रेडी झाला आहे. महत्त्वाची पुढची टीप म्हणजे की चक्का थोडा टेस्ट करून बघायचा. चक्का थोडाही आंबट असेल तर त्यामध्ये कितीही साखर घातली तरीही तो आंबट लागतो साखर टाकल्यावर सुद्धा. त्यामुळे शक्यतो असा फ्रेश क्रीमी चक्काच यासाठी वापरायचा आहे. आता इथे आपला साधारण पाव किलो चक्का आहे, त्यासाठी मी आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक मोठी वाटी भरून हा चक्का आपला तयार झालेला आहे. यामध्ये तेवढीच आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर समप्रमाणामध्ये साखर आणि चक्का घ्यायचा आहे. आता ही पिठी साखर आपल्याला चांगली यामध्ये मिक्स करायची आहे.
तुम्हाला आम्रखंड बनवायचं असेल तर 2 हापूस आंब्यांचा पाणी न टाकता केलेला रस यामध्ये ॲड केला तरीही चालेल. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि हे 1 तासासाठी तरी आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. महत्त्वाची टीप आहे, अशी साखर आणि वेलदोडे जायफळाची पूड टाकली की 1 तासासाठी हा रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे यामधली साखर व्यवस्थित मेल्ट होते आणि आपलं श्रीखंड खूप छान चवीचं आणि एकसारखं मिळून येतं. तर मी इथे 4 वेलदोडे अगदी बारीक कुटून ते ॲड केले आहे आणि जायफळ अवश्य घाला, यामुळे श्रीखंडाची चव अजूनच छान लागते. तर थोडंसं जायफळ मी किसून टाकलेलं आहे. याला चांगलं मिक्स करते आणि झाकण ठेवून फ्रीजमध्ये पुन्हा रेस्ट करायला ठेवणार आहे. तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा असं श्रीखंड तयार करून ठेवलं तर सणासुदीच्या दिवसामध्ये आपल्याला अगदी झटपट सकाळचा स्वयंपाक बनवता येतो. तर 1 तास झालेला आहे, फ्रीजमधून मी हा चक्का काढून घेतला आहे किंवा हे श्रीखंड काढून घेतलं आहे. आता आपण हे अशी जी आपली पुरणाची चाळणी असते त्यामध्ये हे गाळून घेणार आहोत. खाली एक बाऊल ठेवायचा, वर अशी एक चाळणी ठेवायची किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रामध्ये तुम्ही हे असं बारीक करून घेऊ शकतात. म्हणजे एकसारखा हा चक्का आपला तयार होतो, श्रीखंड तयार होतं. फक्त मिक्सरवर फिरवायचं नाही, नाही तर हे पातळ होऊ शकतं. आता याला छान रंग यावा यासाठी मी या ठिकाणी पाव कप कोमट दुधामध्ये 1 तास आधीच केसर भिजत घातलं होतं. 10-12 केसरच्या काड्या टाकून छान रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही फूड कलरसुद्धा, येलो फूड कलरसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि असं मस्त फ्रीजमध्ये थंडगार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपलं इथे श्रीखंड रेडी झालं आहे. आपण शेवटी यामध्ये पिस्ता टाकणार आहोत. आता पुरीसाठी 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये एक मोठा चमचा इतकं डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकायची आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करायचे. सुके जिन्नस अगदी एकसारखे मिक्स करायचे आहे. पुरी जास्त वेळ टम्म फुगलेली राहावी यासाठी तुम्ही यामध्ये 3 मोठे चमचे बारीक चिरोटी रवा टाकला की पुरी खूप वेळ खुसखुशीत आणि फुगलेली राहते. त्याचबरोबर आता थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि घट्टसरच याची कणिक मळायची आहे, हे लक्षात असू द्या. याची कणिक अशी चांगली घट्टसर मळली की अर्धा चमचा पुन्हा याला तेल लावायचं आणि पुन्हा मळून 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवायची आहे. कणिक जर सैलसर झाली तर पुऱ्या पाहिजे तेवढ्या टम्म फुगत नाही, त्यामुळे घट्टसरच मळायची आहे, लक्षात असू द्या. आता आपण 1 तासानंतर पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. तर हे बघा, 1 तास झालेला आहे, मस्त मुरलेलं आहे पीठ. पुन्हा मळून घ्यायचं आहे एखाद मिनिटासाठी आणि यातून छोट्या छोट्या लाट्या तयार करायच्या. एका वेळी खूप जास्त पुऱ्या लाटून घेतल्या की काय होतं की ती वरची जी कोटिंग असते पुरीची ती कडक होते आणि मग पुऱ्या फुगत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या बॅचेसमध्ये हव्या तेवढ्या पुऱ्या तयार करायच्या आणि मग त्या तळायला घ्यायच्या आहे. आणि पुरी लाटताना पीठ न लावता तेल लावून पुरी लाटायची आहे. त्याचबरोबर पुरी खूप जाड पण नाही, खूप पातळ पण लाटायची नाही. आणि पातळ पिठाच्या जर पुऱ्या केल्या तर त्या चिवट होतात, फुगत नाही. त्यामुळे असं घट्टसरच पीठ मळून घ्या. अशी मध्यम आकाराची इथे मी पुरी लाटून घेतली आहे. आता पुरी तळताना मात्र मीडियम फ्लेमवर तेल गरम असलेलं पाहिजे. तेल व्यवस्थित गरम पाहिजे. त्यामध्ये पुरी सोडायची आहे आणि असं झाऱ्याने वरतून तेल सोडत जायचं. अगदी टम्म फुगते आणि मग दुसरी साईड थोडी गोल्डन झाली की पलटवून घ्यायची. पुरी खूप जास्त अलटून पलटून तळायची नाही, नाही तर ती तेलकट होते. त्याचबरोबर आपण यामध्ये 1 चमचा साखर टाकली, त्यामुळे या पुरीला रंग खूप छान येतो. तर ह्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला असे मस्त खुसखुशीत पुरी आणि श्रीखंड करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.